सो नमस्कार मित्रांनो, अ, मी आहे तुमचा मित्र अक्षय कामेरकर आणि सचिन शेट्ये यांचा भाऊ. So before we can start this video, कारण आजची व्हिडिओ ही अमेझिंग होणार आहे आणि आम्ही आहेत कोकणातील घाटीवळे या गावात आणि घाटीवळेतील गावंदरी या वाडीत आम्ही आहोत आणि आज आम्ही भाऊ सुंदररित्या मासे पकडायला चाललोय. अमेझिंग एक्सपिरियन्स होणार आहे या पावसातला, कारण आताच तुम्ही बघितलं असेल की जास्त पावसामुळे अ, शेतीची कामंही परोपकारी चालू झालेली आहेत आणि सुंदररित्या म- चढणीचा मासाही त्या प्रकारे सुंदररित्या चढत आहे. तर मी अक्षय कामेरकर, सो मी तुमचं या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मी कोकणवासी सचिन शेट्ये आणि आता तुम्ही सुंदररित्या बघाल तर मासे पकडायचा अनुभव आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. So stay tuned and and you are taking some amazing experience. आता आम्ही सुरू करतोय, तर तुम्हाला हळूहळू अपडेट्स भेटतील की कशा प्रकारे आम्ही पकडणार आहोत, कारण मोस्टली एवढ्या पावसात मासे पकडणं तरी खूप खाय कठीणच गोष्ट आहे, कारण याच्या पावसामुळे, जास्त पावसामुळे मासा वरती येत नाही. बट स्टील आम्ही आलोच तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन की ऍटलिस्ट तुम्ही कोकणातील मासे पकडायचे जे चढणीचे मासे असतात ते पकडायची काय पद्धत आहे आणि कसं आहे ते तुम्ही या चॅनलद्वारे तरी ओळखू शकाल. सो हा माझा भाऊ आहे आणि she is taking lots of efforts, he is taking lots of efforts. So हा एक अमेझिंग एक्सपिरियन्स होणार आहे आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकाल की किती हिरवळ आहे आणि मासा हा कशा प्रकारे चढतोय. It's amazing experience. पाण्याचा स्रोत बघा किती जोरात चाललेला आहे. शकाल तुम्ही
छत्री धरायची वर.
की मासे आम्ही कशा रीत्या पकड पकडतोय, पण पावसामुळे मासे पकडणे हे खूप कठीण झाले आहे.
वाटत नाही रे मासे. वाटत नाही. हे चालतो नाही.
तुला रात्रीच करणार चल.
बघाल तर इथे बघाल तर पाण्याचा स्रोत बघा किती फास्ट चाललेला आहे आणि कशा प्रकारे या कोकणात पाऊस पडतो आणि पडत आहे हे तुम्ही बघत असाल. आणि स्टील आम्ही मासे पकडत आहोत. प्रयत्न तर चालू आहेत आमचे खूप की एवढ्या मोठ्या पावसात खूप सारे मासे मिळावे, तर आमचे प्रयत्न चालूच आहेत. बघूया आता कितपत आणि कसे मिळतात. So it's amazing experience.
गेला ऐकणार.
मला तुम्हाला हेच सांगायला आवडेल की इथे चढणीचे मासे खाण्यापेक्षा पकडण्यात जेवढी मजा आहे ती एकदा तुम्ही येऊन अनुभवून बघा. खरंच खरंच खूप सुंदर आणि खूप छान अशी ही मासे पकडायची मजा जी आम्ही कोकणात अनुभवतो दरवर्षी.
गेला ऐकणार.
मला तुम्हाला हेच सांगायला आवडेल की इथे चढणीचे मासे खाण्यापेक्षा पकडण्यात जेवढी मजा आहे ती एकदा तुम्ही येऊन अनुभवून बघा. खरंच खरंच खूप सुंदर आणि खूप छान अशी ही मासे पकडायची मजा जी आम्ही कोकणात अनुभवतो दरवर्षी. आणि ह्याच अनुभवासाठी पावसाळ्यात येणं, मुंबईहून येणं हे खूप म्हणजे अतुलनीय इच्छा असते की इथे येऊन सुंदररित्या अशा प्रकारचं नेचर अनुभवणं, त्यासुद्धा आपल्या रोजच्या धगधगीच्या जीवनमधून इथून येऊन इथे स्ट्रेस रिलीफ करणं, तर इथे एक सुंदर असा अनुभव मिळतो जो की जो कोणी पण येईल इथे तो त्याच्यासाठी अविस्मरणीय असेल हे मला सांगायला आवडेल तुम्हाला. आणि हे तुम्ही आता बेडकांचे आवाज ऐकत असाल कारण संध्याकाळचे सात वाजून गेलेले आहेत आणि आम्ही स्टील हेवी पावसामध्ये आम्ही मासे बघतोय. पण हे तुम्ही बेडकांचे आवाज ऐकत असाल की तुम्हाला येत असतील बघा बाजूला जोर जोरात आवाज. तर मासे पकडताना पकडताना पण हे टिपिकल चॅलेंज असतं की मासा हा त्याच प्रकारे सुंदररित्या पकडला गेला पाहिजे, कारण बेडकं बिडकं तर अशा खूप गोष्टी असतात. अशा खूप लोकांसोबत गोष्टी झालेल्या आहेत की माशाच्या जागी चुकून बेडूक वगैरे पकडला गेला आहे. So this is great.
तुझून धानेश्वर काढायला.
तुम्ही बघत असाल की एकदम मुखालाच अं, भावाने जाळं टाकलेलं आहे मासे पकडायला, पण स्टील पावसामुळे मासे मिळणं खूप कठीण होत आहे. आणि अं, भाऊ तर ट्राय करतोच आहे आपला. आणि पाऊस बघा तुम्ही किती जोरात पडतोय. सो सुंदर इथं तुम्ही बघत आहात इथे की पाण्याचा स्रोत तिथे वाढलेला आहे आणि आम्ही मासे पकडायला इथे आलो आहोत. सुंदर इथं जर तुम्ही बघाल इथून जवळून तर किती जोरात आणि फास्ट पाणी आहे. And it's amazing आणि it's a great experience. इथे बघू शकता तुम्ही, याच्या आतमध्ये सगळे मासे लपलेले आहेत आणि हे आता हळूहळू पाणी आठवून मासे मासे पकडायचे आहेत. पाऊस जास्त असल्या कारणाने आम्ही तेवढे एफर्ट्स नाही टाकू शकत आहे, but still we are going and just we are just we are getting this experience. बघा बघा सुन- आणि अ- अबे बाया आला रे, खाली गेला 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 गेला. तुम्ही आता पाहिलंच असेल की मासा कशा रीत्या वाचला आणि गेला. Still my brother is taking lots of efforts. किती सुंदर नजारा आहे, बघू शकता तुम्ही कसे मासे उडी मारून निघून जातात हे तुम्ही आत्ताच्या या थोडक्याशा छोट्याशा मुवमेंटमध्ये जे माझ्याकडून कॅप्चर झालंय आणि ते तुम्ही बघितलंच असाल. So it's overall thrilling experience for us. आणि मेन गोष्ट म्हणजे मला सांगायला आवडेल की रात्रीचे मासे पकडायला खूप मजा येते, जे की एकदम रात्री दहा अकरा बारा वाजता मासे पकडायला जातो आम्ही, तर त्याच्यामध्ये खूप रित्या सुंदररित्या खूप अशी मजा येते. आणि तेव्हा तर पूर्णच काळोख असतो, नुसतं बॅटरीवर मासे पकडावे लागतात. पण it's amazing and great experience. तुम्ही बघू शकत असाल, पाणी बघा केवढं वाढलेलं आहे पावसामुळे, त्याच्यामुळे मासे पकडणं हे.